आजच्या व्हिडिओचा पहिला प्रश्न आहे, डुक्कर कोणत्या देशाचा राष्ट्रीय प्राणी आहे? A Great Britain, B Turkey, C Bharat, D Pakistan. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी तुर्की. पुढचा प्रश्न आहे, कोणत्या फळात सर्व विटामिन आढळून येतात? ए डाळिंब, बी पपई, सी सफरचंद, डी कलिंगड. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी पपई. पुढचा प्रश्न आहे, भारताचे राष्ट्रपिता कोण आहेत? A Narendra Modi, B Indira Gandhi, C Mahatma Gandhi, D Subhashchandra Bose. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी महात्मा गांधी. पुढचा प्रश्न आहे, काळा गुलाब कोणत्या देशात बघायला मिळतो? ए रूस, बी तुर्की, सी भारत, डी पाकिस्तान. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी तुर्की. पुढचा प्रश्न आहे, चहाची शेती सर्वप्रथम कोणत्या देशात केली होती? ए चीन, B Bharat, C Sri Lanka, D America. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक ए चीन. पुढचा प्रश्न आहे, सर्वात जास्त द्राक्षे उत्पादन कोणत्या राज्यात होते? A Kerala, B Maharashtra, C Tamil Nadu, D Assam. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी महाराष्ट्र. पुढचा प्रश्न आहे, स्वर्गाचे फळ कोणत्या फळाला म्हटले जाते? ए पेरू, बी केळी, सी अंजीर, डी सफरचंद. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी अंजीर. पुढचा प्रश्न आहे, कोणत्या देशात रविवारी सुट्टी नसते? ए रूस, B Bharat, C Pakistan, D Saudi Arab. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक डी सौदी अरब. पुढचा प्रश्न आहे, कोणता जीव कधीच आजारी पडत नाही? ए हत्ती, बी घोडा, C shark, D giraffe.
या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी शार्क. पुढचा प्रश्न आहे, राणी लक्ष्मीबाई यांचे निधन कोणत्या वयात झाले होते? ए 20 वर्ष, बी 25 वर्ष, सी 29 वर्ष, डी 35 वर्ष. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी 29 वर्ष. पुढचा प्रश्न आहे, जांभूळ खाल्ल्याने कोणता आजार बरा होतो? ए फिट्ट, बी कॅन्सर, सी मधुमेह, डी मुतखडा. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी मधुमेह. पुढचा प्रश्न आहे, भारत आणि पाकिस्तान यांच्यामध्ये किती अंतर आहे? ए 1500 किलोमीटर, बी 1452 किलोमीटर, सी 1700 किलोमीटर, डी 1750 किलोमीटर. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी 1452 किलोमीटर. पुढचा प्रश्न आहे, भारतात नकली नोटा छापल्यावर किती वर्षाची शिक्षा होते? ए 3 वर्ष, बी 5 वर्ष, सी 7 वर्ष, डी 10 वर्ष. प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी 7 वर्ष. पुढचा प्रश्न आहे, जास्त वांगी खाल्ल्याने कोणता आजार होऊ शकतो? A cancer, B pyorrhoea, C मूळव्याध, डी डोळ्यांचा त्रास. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक डी डोळ्यांचा त्रास. पुढचा प्रश्न आहे, रॉकेटचा आविष्कार कोणत्या साली झाला होता? ए 1925, बी 1926, सी 1930, डी 1940. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी 1926. मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व अशाच प्रकारे नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक व शेअर नक्की करा. धन्यवाद.